Kagwad शहरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून एक माकड सार्वजनिक ठिकाणी दिसून आला असून त्याने लोकांना चावण्यास सुरुवात केली आहे. आतापर्यंत चार पाच जणांना त्याने जखमी केलं आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला तरीही माकड पिंजऱ्यामध्ये सापडलेलं नाही. बुधवारी सकाळी शहरातील बस स्थानकावर एक माकड दिसलं. बस स्थानकावर प्रवाशांना त्रास देऊन बसमध्ये चढून एका वृद्धावर त्याने हल्ला केला. सायंकाळपर्यंत त्याने त्रास देणे सुरूच होते. आज सकाळी अथणी वन विभागाचे अधिकारी, कर्मचाऱ्यांनी स्थानिकांनी त्याला पकडण्यासाठी सापळा लावला, पण तो सापळ्यामध्ये सापडलाच नाही. शुक्रवारीही त्याने अनेकांवर हल्ला करून चावा घेतला. त्यामुळे शहरातील शाळा महाविद्यालयात येणारे विद्यार्थी आणि कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. या माकडाला तातडीने जेरबंद करण्याची मागणी स्थानिकांनी वन विभागाकडे केली आहे. अथणीचे आर पी ओ राकेश अर्जुनवाड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की कागवाड शहरवासियांना त्रासदायक ठरणाऱ्या माकडाला पकडण्यासाठी रायबाग येथून कुशल कर्मचाऱ्यांना पाचारण करण्यात आले असून त्याला पकडण्यासाठी सर्व व्यवस्था करण्यात आली आहे. ते लवकरात लवकर पकडू असे त्यांनी सांगितले. Vijay Mahantesh Arkeri, K M M Marathi, Kagwad.